behadची परम महाशांती. आपले जे ब्रह्मांड आहे त्यात 14 लोक किंवा bhuvan आहेत. त्यातील 7 हे ऊर्ध्वगतीचे आहेत आणि 7 हे अधोगतीचे आहेत. चित्रात दाखवल्याप्रमाणे हे 14 लोक आपल्या ब्रह्मांडामध्ये आहेत. आपला भूलोक, ज्याला मृत्यूलोक देखील म्हणतात, कारण येथे 5 तत्वांमध्ये जन्म घेतला की मृत्यू हा अटळ असतो ना, म्हणून. भूलोकाच्या वर bhuvarloka आहे, ज्याला पितृलोक देखील म्हणतात. याच्यावर swargaloka आहे, जेथे इंद्र आदी देवता राहतात. त्याच्यावर maharloka, janaloka, tapaloka आहे. त्याच्यावर सत्यलोक आहे, नंतर brahmapuri आहे. इथपर्यंत 3 तत्वांचे जग असते, म्हणजे आकाश, अग्नी आणि वायू यांचे जग असते. हे वरील ऊर्ध्वगतीचे लोक मानतात. याच्यावर परमतत्वांची मात्रा असलेले जग असते. विष्णुपुरीमध्ये 50% तत्व आणि 50% परमतत्व असतात. तत्व म्हणजे आकाश, अग्नी आणि वायू, आणि परमतत्व म्हणजे तत्वांची निर्मिती ज्याच्यापासून झाली आहे असे परम आकाश, परम अग्नी आणि परम वायू. या विष्णुपुरीलाच वैकुंठ असे म्हणतात. येथे श्रीकृष्णांचे गोलोकधाम आहे, श्रीरामांचे साकेतधाम देखील आहे. बापूजींचा अयोध्येच्या राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होताना श्रीरामांचे रूप कसे मूर्तीमध्ये प्रवेश करेल आणि रामराज्याची स्थापना कशी होईल यावर नवीन व्हिडिओ आलेला आहे. त्यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर bapujidashrathbhaipatel यावरती तो व्हिडिओ उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तो नक्की पहा. आता विष्णुपुरीच्या पुढे shivpuri आहे, जेथे 100% परमतत्वांचे जग असते. परमतत्व म्हणजे परम आकाश, परम अग्नी आणि परम वायू. येथे तत्व नसतात, येथे परमतत्व असतात. शेवटी ब्रह्मांडाचे paramdham आहे, जेथे परमप्रकाशाचे जग असते. ब्रह्मांडाचे रचनाकार निर्गुण, भावातीत, गुणातीत, निराकारी शिव येथे राहतात. त्यांच्यापासून सर्व निर्मित आहे. जसे म्हणतात ना, एव्हरीथिंग केम फ्रॉम नथिंग, तर नथिंग म्हणजे निराकारी प्रकाशमय शिव, ज्यांची आपण येथे बसून कल्पना करू शकत नाही. जसे ईशावास्य उपनिषदामध्ये पण आहे ना, ओम पूर्णमदा पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. तर आता आपण पाहिलेले हे लोक हे ऊर्ध्वगतीचे आहेत. या सर्व लोकांवरती आपण सविस्तरपणे पुढे पाहणारच आहोत. आता आपण अधोगतीचे लोक पाहूयात. भूलोकाच्या खाली अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल आणि patal हे असे 7 लोक आहेत आणि त्याच्याही खाली 55 करोड narak आदी असायचे.
भूलोकापासून वरील लोकांमध्ये गेले असता तत्व हे हलके होतात आणि आत्मा हा सद्गतीकडे वाटचाल करतो. भूलोकाच्या खालील लोकांमध्ये तत्व हे जड होत असतात, त्यामुळे त्याला अधोगतीचे लोक म्हणतात. मृत्यूनंतर कर्मांचा हिशोब ठेवण्यासाठी, पापाचा हिशोब ठेवण्यासाठी आधी खाली नरक असायचे. तर आता आपणास हे समजले असेल की भूलोकातील पाच तत्वांच्या शरीरापासून आपल्याला ऊर्ध्वगतीच्या परमतत्वांच्या परमप्रकाशाच्या जगामध्ये जायचे आहे. हे आपले ध्येय असले पाहिजे. म्हणून या सर्वांचे ज्ञान असणे गरजेचे आहे. आपल्या ब्रह्मांडामधील ऊर्ध्वगतीचे जे लोक आहेत त्याबद्दल आपण सविस्तरपणे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहूयात. हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
हद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।